नमस्कार, मी राजेश आवरकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत रानडे काकू. रानडे काकू या नीला रत्नाकर रानडे म्हणून आज आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपण त्यांना आमंत्रित केलं आहे. रामकथेवर त्यांचं प्रभुत्व आहे, रामायणावर प्रभुत्व आहे, रामचरित्रावर प्रभुत्व त्यांचं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की रामचरित्र, रामकथा आणि त्यांचं कशा पद्धतीचं कार्य आहे हे सगळं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने रानडे काकूंचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
जळगावच्या साई मंदिरामध्ये मागच्या 8 दिवसापासून रामकथेवरती प्रवचन करतात आहेत. रामकथा, रामचरित्र ते सगळ्या नागरिकांना समजून सांगतात आहेत, रामभक्तांना समजून सांगतात आहेत. गुढीपाडव्यापासून सुरू झालेली ही रामचरित्र कथा रामनवमीच्या दिवशी तिची समाप्ती झाली आणि त्या कथेच्या माध्यमातून संपूर्ण रामायण काय आहे, रामाचं चरित्र काय आहे, राम कशा पद्धतीचं होता, त्याचं आचरण कसं होतं आणि ते आपण कसं आचरित केलं पाहिजे हे सगळं त्यांनी या सगळ्या भक्तांना समजून सांगितलं आहे. आपण सुरुवातीला त्यांच्याकडनं जाणून घेऊया की रामायणामध्ये त्यांचा हा रस किंवा रामकथा, रामचरित्र हे कशा पद्धतीने ते समजवतात आणि कसं त्यांचं या मधला प्रवास सुरू झाला हे आपण त्यांच्याकडनं सुरुवातीला समजून घेऊया.
म्हणजे रामायण करायचं हे मला समितीमुळेच सुचलं. त्याच्या आधी रामायण मी करीन, प्रवचनं मी करीन अशी काही अपेक्षा माझी माझ्याकडनंच नव्हती. फक्त अभ्यास करायचा, काहीतरी चांगलं आपल्या संचिताप्रमाणे आपल्याला चांगलं केलं पाहिजे ह्या हिशोबाने अभ्यास सुरू केला. आणि अभ्यास होतोय न होतोय तोच मला अशी संधी मिळाली की राष्ट्रसेविका समितीच्या ज्या संस्थापिका आहेत त्यांची 100वी जयंती होती. त्यानिमित्ताने भारतात सगळीकडे केंद्राकडनं आदेश निघाले की ज्यांना रामकथा सांगता येईल त्यांनी रामकथा सांगावी. प्रत्येक शहरातनं असं सांगितलं गेलं. त्यातच मला त्यांनी विचारलं तर मी लगेचच हो म्हटलं, कारण काय माझा अभ्यास तयारच होता. आणि त्यामुळे 2004 सालापासून आम्ही रामकथा धुळ्यात मी करायची सुरुवात केली.
तेव्हापासून आपण रेग्युलरली नियमित करतात.
रेग्युलरली म्हणजे जसं आमंत्रण येईल तसं करत होते मी. म्हणजे आता 4 साली सुरुवात केली, आणखीन जवळजवळ माझ्या जी पूर्ण झाली, म्हणजे संकल्प जो माझा होता तो पूर्ण व्हायला मला जवळजवळ 15 साल उजाडलं होतं.
संकल्प म्हणजे काय होता?
मी ते ज्यावेळेला मला त्याने विचारलं तुम्ही रामकथा कराल का, त्यावेळेला मी म्हटलं हो मी करीन, की माझ्या 60व्या वयापर्यंत मी 60 ठिकाणी रामायण करीन असं मी शब्द देते, असं मी त्यांना पहिल्यांदा सांगितलं होतं. आणि ही गोष्ट त्यावेळेला जेव्हा सुरू झाली तेव्हा 4 साल चालू होतं, म्हणजे मी 54 वर्षाची होते त्यावेळेला. तर त्यावेळेला मी म्हटलं 60 साला वयापर्यंत म्हणजे पुढच्या 6 वर्षात मी 60 ठिकाणी करीन, म्हणजे वर्षातनं 10 तरी झाली पाहिजेत असं.
6 वर्ष
म्हणजे सरासरी विचारलं तर महिन्याला एक तरी हवं असं. पण विचारणा होत गेली, बोलवणं येत गेलं आणि मी करत गेले. पण तरीसुद्धा मध्ये काही कारणानिमित्त गॅप पडल्यामुळे 10 सालापर्यंत माझी काही 60 होत नव्हती, 7 प्रवचनं कमी होत होती, पण ती नंतर भरून काढली आणि 10 साली माझी 60 प्रवचनं पूर्ण झाली आणि संकल्प मी पूर्ण केला.
आपण रामकथा पूर्ण सांगतात, रामचरित्र सांगतात की कशा पद्धतीने आपण हा विषय सगळा समजून सांगतात?
रामाचं चरित्र म्हटलं तर ते म्हणजे नंदनवनात फ्लॉवरपाट म्हणून कोंबण्यासारखं आहे. रामचरित्र किती दिवस लागले तरी ते पूर्ण होणारच नाही, इतका प्रचंड आणि अफाट आहे. पण त्यातला आपल्याला 7 दिवस, 10 दिवस, कधी 9 दिवस, काही काही ठिकाणी 15 दिवसही केलेले आहे. मी डोंबिवलीला गणेश मंदिर जे आहे स्टेशनजवळ, तिथे मी 15 दिवस रामायण केलं होतं. तर सांगायचा मुद्दा, जसं बोलणं असेल त्याप्रमाणे मी ते ठरवते की कुठपासून कुठपर्यंत करायचं आहे. पण जनरली मी जन्मापासून सुरुवात नाही करत, तर जन्माचा आधीचाही इतिहास मी सांगते की दशरथाची मानसिक स्थिती, तशी स्थिती होण्याचं कारण, त्याच्यामागे सामाजिक कारण, कौटुंबिक कारण हे पण मी सांगते की म्हणजे आता त्या दृष्टीने आपण विचार करत नाही कुटुंबाचा, पण त्यावेळेला दशरथाची काय स्थिती होती, मूल न होण्याची कारणं खरी काय होती, याचं पण मी स्पष्टीकरण करते आणि जन्माच्या आधीपासूनचा इतिहास मी सुरुवात करते सांगायला.
रामायण ज्या ज्या ठिकाणी घडलं, रामायण ज्या ज्या परिसरामध्ये दिलं, त्या त्यापैकी परिसरांना आपण स्वतः भेटी दिलेल्या आहेत.
म्हणजे जिथे माझं रामायण झालं तिथे.
ज्या ठिकाणी रामायण घडलेलं आहे, जिथे रामाचा स्पर्श होऊन गेलेला आहे, ते नाशिक असेल किंवा अजून अयोध्या असेल का कोणते, तर अशा तुम्ही कोणकोणत्या ठिकाणी प्रत्यक्ष गेलाय?
हां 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 हो हां. नाही, अयोध्येला तर नाही झालं. नाशिकला पण माझं अजून एकही रामायण झालं नाही. आता काळाराममध्येच होणार होतं, इथे आतमध्ये झालं ते काळाराममध्येच होणार होतं, पण ते होऊ शकलं नाही. पण त्या म्हणजे रामायणाचा जिथे जिथे स्पर्श झालेला आहे रामांचा, म्हणजे पूर्ण दक्षिणेपर्यंत, त्या भागात एकाही ठिकाणी माझं झालं नाही. पण वडोदऱ्याला ज्यावेळेला माझं रामायण झालं तेव्हा तिथले लोक म्हणायचे की नाही, ह्या तळ्याकाठी राम येऊन गेलेले आहेत. आता त्यांची तशी श्रद्धा होती म्हणून त्यांना वाटलं, पण मी त्याला अपोज केलं नाही. पण माझं स्वतःचं प्रत्यक्ष जाणं जिथे राम भेटला तिथे, म्हणजे आपल्या धुळ्याजवळच डांग प्रदेशाच्या अगदी कॉर्नरला शबरीधाम जे आहे तिथे राम येऊन गेलेले आहेत, त्यामुळे तिथे प्रत्यक्ष मी जाऊन आलेली आहे आणि अगदी त्या दगडांना दोन्ही राम लक्ष्मण बसलेल्या दगडांना स्पर्श करून आलेली आहे.
अच्छा, रामकथेच्या व्यतिरिक्त आपण अजून कशा पद्धतीचं आपलं प्रवचन किंवा व्याख्यान असं काही असतं?
आता समितीची बौद्धिक प्रमुखच मी होते, त्यामुळे समितीच्या सगळ्या विषयांवर मला बौद्धिक द्यायला लोक बोलवत होते, त्या निमित्ताने जात होते मी. पण असं विशिष्ट 7 दिवस वगैरे असं की नाही, आज उत्सव आहे तर तुम्ही बौद्धिक द्यायला याल का, ठीक आहे, मग एक साधारण तास सव्वा तास बौद्धिक द्यायचं आणि यायचं. त्यामुळे समितीचे कुठलेही सामाजिक स्तरावरचे विषय कुठल्याही एक तासापर्यंत माझं म्हणजे मी बोलू शकते समितीच्या कोणत्याही विषयावर.
राष्ट्रसेविका समितीच्या माध्यमातून आपण हे सगळं कार्य करतात आहात.
हो.
हे राष्ट्रसेविका समितीचं कार्य म्हटलं तर त्याच्यामध्ये कला पण आली, सांस्कृतिक पण आलं, त्याच्यामध्ये असे सगळ्याच प्रकारचे विषय आहेत.
नाही, कला आणि कलेचं विशेष हे नाही आहे. म्हणजे साईड बाय साईड त्यांनी कला जोपासावी, पण कला जोपासलीच पाहिजे असं काही ध्येय समितीचं नाही आहे. समितीचं मुख्य ध्येय की राष्ट्रभक्ती, राष्ट्रभक्तीतून राष्ट्रसेवा हे मुख्य ध्येय आहे. आणि त्या सेवेच्या अंतर्गत तुम्ही कोणत्याही दृष्टीने सेवा करू शकता. म्हणजे अगदी जाऊन तिथे बॉर्डरवर जर लढलं पाहिजे किंवा त्यांची काही सेवा केली पाहिजे किंवा त्यांचं मनोरंजन केलं पाहिजे सैनिकांचं वगैरे, असं काही नाही की आपल्या नेहमीच्या नित्य वेळापत्रकात सुद्धा तुम्ही राष्ट्रसेवा करू शकता. अशा प्रकारे म्हणजे 24 तास मी सेविका आहे असा विचार करून जर सेविका काम करायला लागली तर कोणत्याही क्षेत्रात ती काम करू शकते.
अच्छा, म्हणजे तुम्ही ज्या धर्मजागर म्हणता येईल याला किंवा ज्या माध्यमातून समाजामध्ये रामायण हे सगळ्यांपर्यंत पोहोचेल की त्यांचं चरित्र, समाजाचं देखील चरित्र रामासारखं व्हावं या दृष्टीने तुमचा हा प्रयत्न असेल जेणेकरून राष्ट्रसेवा होईल.
हां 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 हो. आणि ह्याला सुद्धा एक निमित्त झालं, म्हणजे वंदनी मावशी ज्या आमच्या आहेत संस्थापिका, त्या जेव्हा कार्य करत होत्या तेव्हा त्यांना महात्मा गांधींकडनं प्रेरणा मिळाली की राम घडवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत, पण घरातली सीता, घरातली स्त्री जर सीता असेल तर प्रत्येक पुरुष राम होऊ शकतो. आणि त्यामुळे वंदनी मावशींनी स्वतः अभ्यास केलेला होता वाल्मिकी रामायणाचा, आणि त्यांनी 10 प्रकरणाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्याची त्यांनी रामायण करायला सुरुवात केली. आणि राष्ट्रसेविका समितीचं नागपूरच्या व्यतिरिक्त जे प्रसारण झालं, प्रचार झाला, ते रामायणामुळेच झाला. आता इथे जिथे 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 माझं रामायण होतं तिथे शाखा सुरू होतेच.
अच्छा,
हां, तसं त्यांनी असं ठरवलं की जिथे जिथे रामायण होईल तिथे तिथे शाखा सुरू झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे त्यांनी पूर्ण भारतात अनेक ठिकाणी रामायण करून शाखा सुरू केली आणि समितीचा प्रचार प्रसार केला. म्हणून मग त्याच रामायणाचा आधार घेऊन त्यांच्या 100व्या जयंतीला आम्ही असा हे केला, प्रयत्न केला की आपणही हेच काम करून असंच समितीचा प्रचार प्रसार करायचा.
आतापर्यंत आपण एकूण किती वेळा रामायण आणि किती ठिकाणी रामायण कथा सांगितली?
किती ठिकाणी सांगणं कठीण आहे, पण हे 119वी कथा म्हणजे सप्ताह आहे माझा.
अच्छा.
हां, जेव्हा 60 माझे पूर्ण झाले त्यावेळेला परमेलताई ज्या प्रमुख संचालिका अखिल भारतीय होत्या त्यांना मी बोलवलेलं होतं, कारण का त्यांना ते पैसे मला सुपूर्त करायचे होते, पण ते पैसे मला जमत नव्हते 60,000. तेव्हा मी बऱ्याच गोष्टी घरात शिवून अशा म्हणजे काही काही गोष्टी करून विकल्या आणि त्याचे मला जास्त पैसे मिळाले, 60पेक्षा 75,000 मिळाले मला. म्हणजे खरं 74 मिळाले होते, माझ्या यजमानाने 1,000 भर घातले आणि 75 करून आम्ही त्यांना सुपूर्त केले. तेव्हा ते म्हणाले, नीलाताई आता तुम्ही थांबू नका, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा. मग तेव्हा मी परत 101चा संकल्प केला वयाच्या 60व्या वर्षी.
अच्छा. हो का?
हां, आणि मग ती 101 झाली. मग 101 झाल्यानंतर सो परत बोलवणे यायला लागली. मावशी म्हणाल्या करत राहा, बोलवताय ना, बसवताय ना, करत राहा. मग 118 म्हणजे 17 सालापर्यंत 118 झाली होती.
बरं. अच्छा.
आणि 17 सालानंतर आत्ताच पहिल्यांदा मी प्रवचन करते.
बरं.
तर हे 119वं आहे.
19. अच्छा.
18 झाली आणि हे 19वं.
किती ठिकाणी केलं हे तुम्हाला सांगता येणार नाही, कारण तुम्ही अनेक ठिकाणी केलं असेल.
नाही, हां ना, गावांची नावं एवढे नाही ओळीने म्हणजे लक्षात राहणार, पण महाराष्ट्र सगळं पूर्ण झालेलं आहे.
अच्छा.
मध्य प्रदेशात काही झालेली आहेत, खाली दक्षिणेकडे मात्र नाही झाली, बडोद्यापर्यंत वरती झालेली आहेत.
मराठीतच करणार आपण की?
हो, मराठीतच करते. मला बडोद्याहून आलं तर बोलवलं तेव्हा त्यांनी विचारलं की तुम्ही हिंदीतनं कराल का, पण हिंदीतनं मी हो म्हटलं, पण म्हटलं मला 2 तास जर मी नेहमी मराठीतनं बोलत असेल तर ते बोलायला मला 2.75 तास लागतील, कारण का आपलं एवढं फ्लुएंटली येत नाही हिंदी.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी त्यांना म्हटलं तुम्हाला छान व्हायला हवं असेल तर मग मराठीतच करीन मी. पण ते म्हणाले नाही, आमच्याकडे सगळे महाराष्ट्र मंडळातले सगळे लोक मराठी समजतं.
तुम्ही अख्खा महाराष्ट्र जवळजवळ फिरला असा तुमच्यामध्ये.
हो, अगदी अगदी अगदी.
तर तुमचा काही एखादा अनुभव की ज्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल की रामायण कथा सादर होत असताना एखादा काही अनुभव असेल चांगला की तो आपल्याला सगळ्यांना शेअर करता येईल?
हो, अगदी निश्चित. आपल्या धुळ्यात, आमच्या धुळ्यातच जेलमध्ये माझं रामायण झालं. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही एकही पैसा तुम्हाला देऊ शकत नाही. म्हटलं ठीक आहे, पण मला कैद्यांच्या समोरच रामायण करायचं आहे. मग कैद्यांच्या समोर मी रामायण केलं तेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा 2 दिवस भीती वाटली. त्यांना सांगितलं, म्हणे नाही, आमच्या ह्याच्यात एक खुनी लोकं पण आहेत. तिथल्या बाईने मला सांगितलं. मग मी त्यांना सांगितलं मला प्रोटेक्शन तुम्ही द्याल का, तर म्हटलं, ते म्हणाले हो देऊ. मग मला दोन्ही बाजूला पोलीस, बंदूकधारी आणि पुढे कैदी अशी परिस्थिती होती. आणि मग त्यांना मी रामायण सांगितलं. आता अर्थात आत्ता जे सांगितलं, काल जे सांगितलं तशा प्रकारे नाही सांगितलं. त्यांना असं चिमटे काढत काढत मी त्यांच्याशी बोलले की त्यांच्याकडनं परत असे काही वाईट कृत्य होऊ नयेत. आणि त्याप्रमाणे बोलत असताना बरेच जणांच्या डोळे ओले होत होते पश्चातापाने. पण त्यानंतर शेवटी जेव्हा 7 दिवस केलं होतं मी तेव्हा, आणि तेव्हा मी त्यांना सगळ्यांना उभं राहून शपथ घ्यायला लावली होती. म्हटलं माझी हीच बिदागी आहे की तुम्ही मनापासून शपथ घ्या की परत आम्हाला इथे यावं लागेल असं कोणतंही कृत्य आम्ही करणार नाही आणि तुम्ही सांगितलेला राम आम्ही सतत लक्षात ठेवू.
क्या?
असं म्हणजे ते बरंच मोठं एक परिच्छेद होता शपथेचा. हा तसा पुढे करून मी सगळ्यांना शपथ घ्यायला लावली. तेव्हा जेलरसुद्धा म्हणाले की तुम्ही खूपच छान काम करता, आम्हाला जिथे जिथे आम्ही तुम्ही बोलवू तेव्हा याल का, तर तसं ते म्हणाले. पण नंतर त्यांचं कुठलं बोलवणं नाही आलं. पण जेलमधला हा उपक्रम माझ्या लक्षात आहे की नंतर म्हणजे माझ्या पायाला मिठी मारून खूप कैदी रडले.
अच्छा.
<laughs> हा एक प्रसंग आहे. आणि दुसरा प्रसंग धुळ्याच्या मिल जी आहे ती मिल बंद पडल्यामुळे, पण तिथे जावं लागायचं पण काम काही नसायचं लोकांना.
तर त्यावेळेला त्यांनी असं ठरवलं की काहीतरी करमणूक म्हणून चांगला कार्यक्रम करायचा, म्हणून त्यांनी माझं रामायण ठेवलं होतं. सगळे जे कामगार होते ते अगदी रिकामे नुसते बसून राहायचे तिथे. तर त्यावेळेला त्यांनी म्हणजे ग्राउंडवर झाडाखाली माझी व्यवस्था केली होती बसण्याची, सगळी व्यवस्थित छान होती, पण झाडाखाली आणि सकाळी ठेवलं होतं त्यांनी 9 वाजता. त्यामुळे इतकं सुचिरभूत अवस्थेत छान मस्त मजा वाटायची. आणि तिथे त्यावेळेला त्या मी शबरीचा विषय चालला होता आणि त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की इतकी लहान मुलगी असूनसुद्धा शेळ्या सोडून दिल्या आणि नॉनव्हेजबद्दल एवढा तिटकारा आणि जीव जाणार एवढ्या शेळ्यांचा, तर हे सगळं मी सांगितलं. आणि त्या दिवशी प्रवचन संपल्यानंतर एका माणसाने मला विचारलं की तुम्ही सांगताय की नॉनव्हेज खाऊ नका, पण मी तर खाटीक आहे म्हणे, माझं कामच आहे तो की कोंबड्या कापून आणि बोकड कापून द्यायचे. म्हटलं तुमच्या मनात जर असेल तर तुम्ही हे बंद करू शकता, पण तुम्हाला ही सबब जर हवी असेल तर तुम्ही कधीच नाही बंद करू शकणार. तर म्हणे नाही, माझ्या मनात पहिल्यापासून आहे खूप म्हणजे, आणि त्यातनं आता तुम्ही सांगितल्यामुळे मला असं वाटायला लागलं की मी काम बंद करू का. म्हटलं तुमच्या मनात असणं महत्त्वाचं आहे, बाकी काही महत्त्वाचं नाही आहे. मग आजूबाजूचे लोक काय म्हणतील, म्हटलं आजूबाजूचे लोक जेवायला घालायला येतात का, नाही येत, तुम्हाला जे वाटेल ते करा. आणि म्हणे मग माझं जे घर कसं चालायचं, म्हटलं तुम्हाला चोच दिली दाणा देण्याचं काम परमेश्वर निश्चित करेल, फक्त तुमचं धारिष्ट पाहिजे. तर त्यांनी खरंच ते काम बंद केलं आणि तिथले आजूबाजूचे लोक त्याला त्रास द्यायला लागले, तेव्हा त्यांनी जागा बदलली. आणि जागा बदलली म्हणजे घर नाही मिळालं, कुठेतरी पुलाखाली दोन रात्र काढ इकडे असं, एक मुलगा आणि एक बायको असं. तिच्या म्हणजे बायकोच्या माहेरून तिच्या काकांना मूलबाळ नव्हतं काही आणि ते गेले आणि अचानक हिला वारस झाली आणि हिला पैसे मिळाले. आणि मग त्यात त्यांनी रिक्षा घेतली आणि रिक्षा त्यांनी चालवायला सुरुवात केली आणि मग हळूहळू पैसे साठवून घर घेतलं. तर काही वर्षांनी मी असेच कुठेतरी चालले होते आणि हे दुकानात गेले, मी गाडीजवळ उभी होते, तर त्यांनी मला पाहिलं आणि एकदम रस्त्यात येऊन पाया पडले. मी काही ओळखलं नाही त्यांना, पण ते म्हणाले अहो असं मिलमध्ये झालं होतं आणि असं असं मला तुम्ही सांगितलं, पण आता तुमच्या आशीर्वादाने मी रिक्षा चालवतो बरं का, मी खाटीकचा व्यवसाय सोडला.
अच्छा, म्हणजे जसा हा तुमचा एक सकारात्मक अनुभव आहे की असं हे सगळं घडत असताना एखाद्याचं जीवन पूर्ण परिवर्तन होईल आणि तो एखाद्या चांगल्या मार्गावरती येईल, वाईट कर्म त्याच्या हातून जे घडले असेल तर असे काही आहे का उदाहरण की तुम्हाला हे काय रामायण आम्हाला सांगतात, हो रामायण काय आमचं जीवन आमचं जे चाललंय ते चालू द्या, असंही काही उदाहरण आहे का?
हो हो, असतं आहेच ना. बऱ्याच वेळेला असं होतं. बडोद्यालाच प्रसंग असा झाला की मग ते सगळी बरीच बरीच देवळं होती तिथे, तर त्या व्यक्तीने माझा पाठलाग केला आणि सगळ्या देवळांचं मी दर्शन घेतलं आणि घरी यायला मला जवळजवळ 8:30 8:45 झाले, म्हणजे जिथे उतरले होते तिथे. पण ते माझ्याबरोबर असल्यामुळे मला काही हे नव्हतं. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी मला विचारलं, म्हणजे एवढ्या देवळांना तुम्ही दर्शन दिलं, तुमचा त्यातला आदर्श देव कोणता आहे? म्हटलं मी रामांना मानते, पण सगळ्या देवांना मानत नाही असं नाही आहे. म्हटलं विभूती असतात ते असतातच, त्यांना मानायलाच पाहिजे. त्यानिमित्ताने दर्शन होतं. एका ठिकाणी एवढी देवळं दिसल्याने मला मोह झाला आणि मी दर्शन घेतलं. तो पक्का नास्तिक मनुष्य होता.
तर म्हणे रामायण झालं असं तुम्हाला वाटतं का? माझं मत आहे की राम वगैरे काही जन्माला आले नाही, ही काल्पनिक कथा ह्यांनी लिहिलेली वाल्मिकींनी. तर मी त्यांना म्हटलं आपण धरून चालू की हे काल्पनिक आहे घटकाभर, पण कल्पनेत सुद्धा एवढी व्यक्ती चांगली रंगवता येते याचा विचार करा, मग ती प्रत्यक्षात यायला काय हरकत आहे? आपल्याला ह्याच्यापुढे राम निर्माण करता येईल ना, अशी आशा का नाही आपण धरायची की तुम्ही धरून चाला की हा राम काल्पनिक आहे, पण तसा राम करण्याची जिद्द तुमच्यात आहे का? म्हटलं नाही हो, काय बोलतं ताई. म्हटलं मग बोलायचं नाही, मग बोलायचं नाही. मग तसा राम करायचा प्रयत्न तुम्ही करा, तुमच्या मुलांना सांगा की अरे तुला राम व्हायचं आहे, तू आत्तापासून असं केलं पाहिजे, मी स्वतः राम होणार आहे, मला असं केलं पाहिजे, असं तुमची जिद्द आहे का? मग हे काल्पनिक असेल म्हणून आरोप करायचा नाही म्हटलं. मग तेव्हापासून तो एक प्रवचनाला सुद्धा येईन असं.
<laughs> काकू, पण तुम्हाला या सगळे करत असताना, पूर्ण महाराष्ट्रभर आपण सगळं फिरत असताना, अनेक ठिकाणी आपण घरातील परिवारातून तुम्हाला कशा प्रकारे सहकार्य मिळालं, त्यांची साथ मिळाली, कुठे विरोध झाला?
नाही, अजिबात नाही. ज्यावेळेला मी संकल्पना म्हणजे माझ्या डोक्यात होती अभ्यास करायचा, तेव्हाच ते म्हणाले अगं आता एवढा अभ्यास आहे माझा, जसं म्हटलं मला विणकाम भरतकामाची खूप आवड आहे, माझ्या मुलाला MBBS मी शिवणकामावर केलेलं आहे, त्यामुळे माझे मिस्टर मला म्हणायचे की अगं तू एवढा रामायणाचा अभ्यास करते त्यापेक्षा 4 कपडे जास्त शिव, 4 पैसे मिळतील. म्हटलं अहो, प्रत्येक गोष्ट पैसे मिळण्यासाठी करायची नसते. तर त्या माझे मिस्टर संघाचे पूर्ण कट्टर कार्यकर्ते होते आणि आम्ही पण लहानपणापासून समितीत जात असल्यामुळे आमचा तो एक म्हणतात ना गुण जुळतो, तो आमचा जुळला होता. आणि समाजसेवा करायची हा विषयावर आमच्या चर्चाच होत नसे. मी काही सांगितलं तर खुशाल जा, म्हणजे धुळ्यात का जवळजवळ 55 ते 50पर्यंत धुळ्यातच झालेली आहेत रामायण. प्रत्येक ठिकाणी मला हे सोडायला यायचे, घ्यायला यायचे, म्हणजे जाताना मला घेऊन जायचे, परत रिकामे घरी यायचे. कारण काय लोक म्हणायचे सर तुम्ही पण बसा नाही, खूप ऐकलं रामायण, रामायणाच्या व्यतिरिक्त खूप ऐकावं लागतं असं म्हणायचे. विनोदी होते मिस्टर. त्यामुळे 4 वेळेला खेपा व्हायच्या. तर मग त्यांनी ते म्हणाले तुमचा पेट्रोलचा पैसा द्यायचा का? तर म्हटलं नाही द्यायचा. तर माझे मिस्टर मी म्हणाले की म्हणे अहो माझी ती एवढी सेवा करते तर मी थोडी तरी करू दे मला, मग पेट्रोलचा पैसा मी घेतला तर मी तिचा नवरा शोभेन का म्हणे, त्यामुळे मला काही देऊ नका, मी तिला सोडतो आणि आणतो, हे माझं काम आहे, माझं कर्तव्य म्हणून करतो.
बरोबर.
आणि मुलांनी आणि आता मुलाचं लग्न झाल्यावर सून तर राष्ट्रसेविका समितीचीच आहे, तिची आई, तिची सासू, तिचे मामंजी, तिचे म्हणजे मामंजींचे वडील सगळे संघाचे कार्यकर्ते असल्यामुळे तिने काही हे घ्यायचा प्रश्नच नाही. उलट आत्ता येण्यात माझी सुटकेस सुनेनी भरून दिली.
आमच्या दर्शकांना तुम्ही काय संदेश देणार?
काही नाही, मी एवढंच सांगेन की राम आणि सीता यांचा जर तुम्ही आदर्श ठेवलात तर आपण समाजात वावरताना समाजाशी कसं आपण वागलं पाहिजे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आज समाज आहे म्हणून आपण आहोत. आपण एका आपलं अद्ययावत घर आहे, सगळ्या गोष्टी घरात आहेत, पण आपलं कौतुक बघायला, आपलं सगळं उत्कर्ष बघायला जर आजूबाजूला कोणी नसेल तर आपल्याला काय वाटेल? आपण एखादी नवीन गोष्ट घेतली तरी मैत्रिणींनी बघावी असं वाटतं. नवऱ्याला सुद्धा एखादी चांगली डिग्री मिळाली किंवा काही नोकरीमध्ये जास्त प्रगती झाली तरीसुद्धा चार मित्रांना बोलून पार्टी द्यायची हल्ली सवय असते किंवा आवड असते. हेतू हा असतो की आपला आनंद वाटणं हे महत्त्वाचं असतं. मग हा आनंद वाटणं आणि पेललेलं आलेलं दुःख पेलणं ह्या गोष्टीसाठी समाज हा 80% जबाबदार असतो. 20% फक्त आपण आपलं जगू शकतो, पण आपल्या जगाला प्रेरणा समाज देत असते. त्यामुळे समाजासाठी प्रत्येकाने काहीतरी विचार केला पाहिजे आणि त्याच दृष्टीने हे सीता आणि राम हे आदर्श आहेत, त्यांचा तुम्ही विचार करावा हे मी सांगेन.
तुमचं पुढचं भविष्यातील उद्दिष्ट काय राहिलं, आता काय करायचं आहे असं तुम्हाला असं वाटतं की अजून जसं तुम्ही 2 संकल्प आतापर्यंत केले, अजून काही संकल्प आहे किंवा आता कसं?
नाही, आता एवढीच इच्छा आहे परमेश्वराकडे की जोर मला बोलता येत आहे आणि जोर बसता येत आहे आणि जोर मेंदू शाबूत आहे तोवर मला बोलता यावं, करता यावं. आणखीन जोपर्यंत ज्यावेळेला मला, मी काल मला खूप हे झालं बोलताना की नंतर सगळ्यांना मी असं सांगितलं की असं नको वाटायला, अरे मी हे करायला हवं होतं. जोर तुम्हाला करता येत आहे ते तोपर्यंतच तुम्ही समाजासाठी काहीतरी करा, की जोपर्यंत पश्चाताप होऊन काही उपयोग नाही. आणि जशी वेळ येईल की नाही आता मी चालता येणार, तरी मी मला घर बसल्या मी काही खूप गोष्टी करू शकते की जे समितीला उपयोग येईल, राष्ट्राला उपयोग येईल.
धन्यवाद रानडे काकू. आपल्याला त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाज टिकला तर आपण टिकू, आपण टिकायचं असेल तर समाजाला टिकवलं पाहिजे, हे सूत्र आपल्याला रानडे काकूंनी या ठिकाणी दिलं आणि त्यासाठी राष्ट्रसेवेसाठी रानडे काकू या झटत आहेत. रामायण कथाच्या माध्यमातून समाजातील लोकांचं जीवन सुद्धा परिवर्तन होऊ शकतं हे सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी समजलं. मी साऱ्या दर्शकांच्या वतीने रानडे काकूंचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.